आम्ही भारताचे लोक भारताला एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही प्रजासत्ताक राष्ट्र बनविण्याचा निर्धार करतो. नमस्कार. ही माहिती माइंडग्रो एज्युकेशनवरून सादर करण्यात येत आहे. तर मित्रांनो, मी माझ्याकडून पूर्णपणेपर्यंत करत आहे डॉट तीपर्यंत सिरीज घेऊन येण्याची, परंतु तुम्ही मला सपोर्ट करत नाही आहेत. असे व्हिडिओज बनवायला खूपच मेहनत लागते. काय मागत आहे तुमच्याकडून? सबस्क्राईब, लाईक हे आणि शेअर बस. चला, तुम्ही सबस्क्राईब करा, नको करा, मी माझे कर्तव्य करत राहीन. आज आपण भारतीय संविधानातील अत्यंत महत्त्वाचे अनुच्छेद 21 ते 30 समजून घेणार आहोत. हे सर्व अनुच्छेद आपले मूलभूत हक्क समजून देतात. सोप्या भाषेत उदाहरणांसह चला तर मग सुरुवात करूया. अनुच्छेद 21 जीवनाचा आणि वैयक्तिक स्वातंत्र्याचा हक्क. हा अनुच्छेद सांगतो की प्रत्येक व्यक्तीला स्वतःचं जीवन आणि वैयक्तिक स्वातंत्र्य मिळालेलं आहे. उदाहरण, एखाद्या व्यक्तीला शिक्षण, नोकरी, लग्न, प्रवास यात स्वातंत्र्य आहे, जोपर्यंत तो कायद्याच्या चौकटीत आहे. अनुच्छेद 21 ए 6 ते 14 वयोगटातील मुलांना मोफत आणि सक्तीचं शिक्षण हा हक्क सांगतो की प्रत्येक मुलाला शिक्षण मिळालंच पाहिजे. उदाहरण, सरकार शाळांमध्ये मोफत शिक्षण देतं आणि कोणतीही शाळा या वयोगटातल्या मुलांना नाकारू शकत नाही. अनुच्छेद 22 अटक आणि नजरकैदेसंबंधी संरक्षण. कोणालाही अटक केल्यास त्याला त्याचा गुन्हा सांगितला पाहिजे आणि 24 तासात न्यायालयात हजर करावं लागतं. उदाहरण, पोलीस एखाद्या व्यक्तीला विनाकारण अटक करू शकत नाहीत. अनुच्छेद 23 मानवी तस्करी आणि सक्तीच्या मजुरीवर बंदी हा हक्क सांगतो की कुणालाही जबरदस्तीने कामाला लावू शकत नाही. उदाहरण, बालमजुरी, मानवी तस्करी यावर बंदी आहे. अनुच्छेद 24 14 वर्षांखालील मुलांना धोकादायक उद्योगात काम करू न देणं. उदाहरण, लहान मुलांना फटाका कारखाना, खाणी, इमारत बांधकाम यासारख्या ठिकाणी कामाला ठेवणं बेकायदेशीर आहे. अनुच्छेद 25 धर्मस्वातंत्र्य. प्रत्येकाला आपल्या धर्माचे पालन, प्रचार आणि प्रसार करण्याचा हक्क आहे. उदाहरण, कोणीही कोणत्याही धर्माचे पूजा अर्चा करू शकतो. अनुच्छेद 26 धार्मिक संस्था चालवण्याचा हक्क. धार्मिक समुदायांना आपापली मंदिरे, गुरुद्वारे, चर्च, मशिदी चालवण्याचा अधिकार आहे. उदाहरण, एखादा धर्मसंस्था स्वतःचे नियम बनवू शकते कायद्यानुसार. अनुच्छेद 27 धर्माच्या प्रसारासाठी कर लावण्यावर बंदी. सरकार कोणत्याही व्यक्तीवर जबरदस्तीने धर्मासाठी पैसे देण्यास सांगू शकत नाही. उदाहरण, तुमचं कर कोणत्याही धार्मिक कार्यासाठी वापरलं जाणार नसेल जर तुम्ही विरोध केला तर. अनुच्छेद 28 शैक्षणिक संस्थांमध्ये धार्मिक शिक्षणावर नियंत्रण. सरकारी अनुदानित शाळांमध्ये कोणताही धर्म शिकवण्यास सक्ती करता येत नाही. उदाहरण, सरकारी शाळांमध्ये विद्यार्थ्यांना एखाद्या धर्माचं शिक्षण सक्तीने देऊ शकत नाही.
अनुच्छेद २९. सांस्कृतिक आणि शैक्षणिक हक्क. कोणत्याही समुदायाला आपली भाषा, लिपी, संस्कृती जपण्याचा हक्क आहे. उदाहरण, महाराष्ट्रीयन, तमिळ, पंजाबी यांसारख्या समुदायांना आपापली संस्कृती टिकवण्याचा पूर्ण अधिकार आहे. अनुच्छेद ३०. अल्पसंख्याकांना शिक्षण संस्था स्थापन करण्याचा हक्क, धार्मिक किंवा भाषिक. अल्पसंख्याकांना आपली शाळा, महाविद्यालय चालवण्याचा अधिकार आहे. उदाहरण, मुस्लिम किंवा ख्रिश्चन समाज स्वतःच्या शैक्षणिक संस्था स्थापन करून त्यांना चालवू शकतो. हे अनुच्छेद आपल्याला एक जबाबदार आणि स्वातंत्र्यप्रेमी नागरिक म्हणून घडवतात. भारतीय संविधान हा केवळ कायदा नाही, तर तो आपल्या अस्तित्वाचा अभिमान आहे. संविधान म्हणजे आपल्या स्वातंत्र्याचा श्वास आहे. तो जपा, समजा आणि पिढीपर्यंत पोहोचवा. जर तुम्हाला ही माहिती उपयोगी वाटली असेल तर माइंडग्रो एज्युकेशन या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि शिक्षणाची ही दिवेवाटा सर्वांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.